थोडेही काम केल्यानंतर तुम्हाला थकवा जाणवतोय का? तुम्हाला अंगदुखी आहे का? वारंवार तोंड येतंय का? माउथ अल्सर आहे का? आणि तुम्ही शाकाहारी आहात का? याचं उत्तर जर हो असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन B twelve ची कमतरता असू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन B twelve कमतरतेची कारणं आणि लक्षणं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर व्हिटॅमिन B twelve का गरजेचं आहे? तर व्हिटॅमिन B twelve आपल्या मेंदूचा विकास करत असतं, डी एन ए तयार करत असतं, R B C, W B C, सफेद पेशी, तांबड्या पेशी यांना नियंत्रित ठेवण्याचं काम B twelve करत असतं. तर B twelve कमी झालं आहे हे आपण कशावरनं लक्षात घेऊ शकतो, त्याची लक्षणं काय आहेत? तर अंगदुखी, आपल्याला प्रचंड अंगदुखी असते, आपल्याला कामामध्ये उत्साह नसतो, कोणतेही आपण काम करत असू त्याच्यात एनर्जी, उत्साह नसतो, थोडेही काम केलं की आपल्याला थकवा जाणवतो, आपल्याला वारंवार माउथ अल्सर्स म्हणजे वारंवार आपल्याला तोंड येत असतं, त्याच्यानंतर आपल्या हातापायांना मुंग्या येतात, आपल्याला काही पिन टोचल्यासारखं सेन्सेशन हातापायांमध्ये होतं. तर हे प्रमुख लक्षण आहे की याद्वारे आपण ओळखू शकतो की आपल्याला B twelve ची कमतरता आहे. नॉर्मल रेंज काय आहे B twelve ची, कशावरनं आपण ठरवू शकतो की आपल्याला B twelve कमी आहे? तर पाचशे पिकोग्राम एकदम नॉर्मल मानलं जातं. त्याच्यानंतर साडेतीनशे पिकोग्राम ॲडिक्वेट म्हणजेच पुरेसं मानलं जातं. त्यानंतर दोनशे अकरा ते साडेतीनशे बॉर्डर लाईन आहे B twelve असं मानलं जातं. आणि दोनशे अकराच्या जर खाली असेल पिकोग्राम मध्ये तर त्याला आपल्याला B twelve ची कमतरता आहे तर असं मानलं जातं. तर B twelve कमतरतेसाठी आपण B twelve चे इंजेक्शन घेऊ शकतो, B twelve चे सप्लिमेंट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत तर ते घेऊ शकतो. तर B twelve ची कमतरता नेमकी कोणामध्ये सापडू शकते? केमोथेरपी चालू आहे, कॅन्सरमध्ये केमोथेरपी चालू असते रुग्णांना, तर त्या केमोथेरपी दरम्यान सुद्धा B twelve ची कमतरता आढळू शकते. शाकाहारी लोक, सगळ्यात महत्वाचं, जे प्युअर शाकाहारी आहेत तर त्यांना B twelve ची कमतरता जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के सापडत असते. डायबेटिक मेडिकेशन, शुगरचं मेडिकेशन चालू आहे, डायबेटिक मेडिकेशन, तर त्या डायबेटिक मेडिसिन चालू असल्यामुळे सुद्धा B twelve ची कमतरता जाणवू शकते. क्रोनिक अल्कोहोलिक डिसीज, तर आपल्याला जर दारूच्या सेवनाने <clears throat> लिव्हरवर आपला परिणाम झालेला असेल, क्रोनिक अल्कोहोलिक डिसीज असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्व कमी होऊ शकतं. त्याच्यानंतर आपल्या पोटामधील जे आतडे आहेत त्या आतड्याचं इन्फेक्शन, त्याचे आजार याच्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्व कमी होत असतं. तर बी ट्वेल्व हे non veg food, non veg फूडमध्ये chicken, mutton, त्याच्यानंतर अंड्यामधला जो येलो यॉक आहे तर त्याच्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण जास्त सापडत असतं. पण शाकाहारी लोक आहेत तर त्यांनी काय आहार घ्यावा? त्यांना पुरेसं बी ट्वेल्व मिळत नाही या आहारामधनं, पण तरीही थोड्या प्रमाणात का होईना त्यांना बी ट्वेल्व मिळेल. तर फर्मंटेड फूड, तांदूळ तांदूळ भिजवून जे तयार करतो फर्मंटेड फूड आहे ते घेतलं पाहिजे. इडली, डोसा, ढोकळा हे प्रमुख पदार्थ त्यांनी सेवन केले पाहिजे. केळीचं सेवन त्यांनी केलं पाहिजे. सफरचंद खाल्लं पाहिजे. दुधापासून बनवण्यात येणारं पनीर, ताक, लोणी, दही याचं सेवन त्यांनी केलं पाहिजे. तर बी ट्वेल्वची कमतरता असल्यावरती शाकाहारी लोकांनी कोणता आहार घ्यावा याविषयीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.